कशाला आलो होतो?
भावाला ओवाळणी द्यायला.
हा?
भावाला ओवाळणी द्यायला.
झाली का ओवाळणे?
हा, झाले.
भावानी काय भेट दिली?
काय?
लाडक्या भावानी काय दिली तुम्हाला भेट?
साडी चोळी लाडक्या भावाने दिले.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
हे 29 वर्षापासून.
कसं वाटलं आज तुम्ही भाऊबीज भेट घेतलात?
आम्हाला चांगलं वाटलं.
तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपाचे नेते गणेश (दादा) सोनटक्के परिवारांच्या वतीने दीपावली सणाचे औचित्य साधून हजारो महिलांना भाऊबीज भेट म्हणून साडीचोळी व फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या गुणवंताचा भर आहेर देऊन सन्मान करण्यात आला. तर व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील, भारतीय जनता पार्टीचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आशिष सोनटक्के, भाजपाच्या नळदुर्ग ग्रामीण मंडळ तालुका अध्यक्षा रंजनाताई विलास राठोड, दत्ता राजमाने सह मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद सदस्य गणेश (दादा) सोनटक्के यांना महिलांनी ओवाळणी करून आशीर्वाद दिला. भाजपाचे नेते गणेश (दादा) सोनटक्के परिवारांच्या वतीने गेल्या 29 वर्षापासून जळकोटसह परिसरातील हजारो महिलांना दरवर्षी साडी चोळी फराळ देऊन भाऊबीज भेट देण्याचा कार्यक्रम करीत आहेत. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सचिन तोगे यांनी. पाहुयात हा सुंदर असा कार्यक्रम.
नावं द्यायचे, दोन जणींना पगार पडणार आहे ताई, काळजी करू नका. ऑन the contrary पुढच्या इलेक्शनच्या अगोदर आपला लाडक्या बहिणीचा पगार 2500 होणार आहे, त्यामुळे तो विषय तुम्ही काळजी करूच नका. पण असंच प्रेम सोनटक्के कुटुंबावर राहू द्या. आशिषला माझा एक मोठ्यापणाचा सल्ला आहे की वडिलांचे विचार जोपासून ठेवावं, कारण मुलांनी आपलं पुढे नेणं. आता मी पण आई झाले, म्हणजे आता मुलगा मोठा झालाय, आपण केलेला वसा पुढे मुलांनी नेणं हे खूप महत्वाचं आहे. सगळ्या बहिणींनी सोनटक्के परिवाराला आशीर्वाद द्यावा, असंच प्रेम राहू द्यावं, एवढं बोलतो.
भगवान श्रीकृष्णाच्या कार्याचा आदर्श ठेवलेला गणेश दादा, यांचं नाव जरी गणेश असलं तरी कार्य कुणाचं करताय? भगवान श्रीकृष्णाचं करताय, आपल्या बहिणीला जपताय. आणि अशी ही बहीण भावाची माया आपण ज्यावेळेला बघतो, या पंचक्रोशीतल्या, या परिसरातल्या, या जिल्ह्यातल्या, वाडीतल्या, गावगाड्यातल्या सगळ्या महिलांसाठी आजचा दिवस हा खरोखर महत्वाचा आहे. कारण ही जी वीण आहे ना, बहीण भावाच्या नात्याची जी ही वीण आहे, ही वीण अखंडितपणे वर्षभर तुम्ही जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये अडचणीत येता, कुठल्या कठीण प्रसंगामध्ये येता, पटकन आपल्या मनामध्ये एक नाव लक्षात येतं की गणेश दादाकडे जाऊ, गणेश दादाकडे प्रश्न मिटेल.
आणि आता गणेश दादाला 10 हत्तीचं बळ आहे. आमदार राणादादांनी त्याच्या पाठीशी जी शक्ती उभी केली आहे, या शक्तीच्या माध्यमातून गणेशदादाच्या पाठीमागे 10 हत्तीचं बळ आहे. त्यामुळे ताई तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आगामी कालखंड या परिसरामध्ये, या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आपण सुवर्णमय कालखंड निर्माण करणार आहेत. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून जे तुमच्या हाताला काम खिशाला दाम यायला चालू आहे ना, हा कायमस्वरूपी राहील. कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका.
हे माझी माझी प्रॉपर्टी आहे. मी आजपर्यंत 29 वर्ष काम करतोय. का निवडणूक पडलो हरलो होता विषय नाही, परंतु मी समाजसेवा व्रत हाती घेतलंय. आम्ही सोडत नाही सोड मातेनो, तुम्हाला मी सरणार नाही, मी सरणार नाही. आता सांगितलं सतीश मग गाणं म्हणलं माझ्या लाडक्या भावाचे, माझ्या भावाला म्हणजे तुमची माया मला भरपूर आहे माझ्या म्हणून माझ्या भावाला पण माया करू दे, तर तुमच्या भावाला तुमची माया भरपूर आहे. कधीही मी माझं रात्री घर आहे, रात्री 12 वाजता आले तर माझ्या बहिणीला मी भावी तयार आहे. कधीही या, माझं घर खुल्लं आहे, आमचं घर 24 तास तुमच्या खुलं मातेनो, कधीही ये माघार नाही. कारण आमचं घर समाजसेवा आम्ही घेतलंय. कारण सांगितलं की बाबा मला ते विधात्या तर मला तर खरंच मृत्यू आला तर मला पुनर्जन्म जन्म इथंच दे आणि त्या माती सेवा करायला संधी दे, ही व्यक्त करतो मी. कारण अशा बहिणी मला मिळणार नाहीत, असे भाऊ म्हणणार नाहीत. सांगितलं विधाता असेल खरं, जे पुनर्जन्म असेल तर मला इथंच जन्म दे आणि ह्या माती सेवा करा संधी दे, मी विनंती करतो. भाषण म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कार्यक्रम घेण्याचा पाठीमागला उद्देश काय होता? की
सर्वप्रथम मी दीपावलीनिमित्त व पाडव्याच्या सर्व माता बंधू भगिनी यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. गेली 29 वर्ष माननीय गणेशदादा सोनटक्के यांच्या माध्यमातून भावा बहिणीचे नातं जोपासलं जातंय. भावाकडून बहिणीला साडीची भेट, ही माहेरची साडी ही भावाकडून दिली जाते. हे एक नातं गेले 29 वर्षापासूनचं आहे. या नात्यामध्ये परिसरातील सर्व माता भगिनी ह्या येतात, फराळ करतात व आम्हाला सर्वांना आशीर्वाद देतात. ही मी खरं काशी विश्वेश्वराचं, आई भवानीचा आशीर्वाद समजतो की गेले 29 वर्ष हा कार्यक्रम आम्ही घेतोय. त्या पाठीमागं ह्या सर्व बहिणींचा आशीर्वाद आहे. या बहिणींच्या आशीर्वादामुळं आम्हाला एक वर्षभर समाजकार्य करण्याचे एक नवं चैतन्य मिळतं, तर या बहिणींच्या आशीर्वादामुळं मिळतं. मी या सर्व बहिणींचा खूप खूप आभारी आहे, शतशः आभारी आहे. आत्ताच गणेशदादाने म्हणलं होतं की माझा पुनर्जन्म झाला तर या बहिणींची सेवा करण्यातच व्हावा, म्हणून आमचं या बहिणींसोबत असलेलं नातं हे असंच अतूटपणे राहावं ही परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो.
कुठून आलात?
आम्ही
हा, कुठून आलो?
तुम्ही हात सोडा खाली तो.
हंगरगा.
कशासाठी आला होता इथं?
ये क्या गणेश सोनटक्के भाऊबीजी असते आहे.
भाऊबीज.
हा.
बोला तुम्ही.
लाडक्या भावाकडनं काय?
पण लाडक्या भावापासूनच येतो की दरवर्षाला.
लाडके भाऊ तुम्हाला काय म्हणजे दिवाळीचे काय म्हणजे?
किती वर्ष?
क्या साडी देते.
कितने साल से आते?
किती वर्षापासून येतात?
अब 2-4 साल से आती भाई. हंगरगे को भी आज वो मिले मिले से आते नहीं उन्होंने मुझे.
भाई को क्या दुआ देंगे आप?
दुआ एक इससे भाई कर को दुआ देना पड़ता है उसको, अच्छा मांगते ही अच्छा रखो, ये करो, हमना भी दुआ दो कर को. फिर हंगरगे को ऐसो नो मिले सो आते नहीं मुझे मालूम है क्या, मैं भी मुल्ला क्यों.
हाँ.
हाँ, फिर आना पड़ता भाई वास्ते भान उन्होंने आते भान वास्ते, मालूम है क्या फिर.